नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल भव्य दिव्य संत तुकाराम महाराज केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो एका नवीन चेहऱ्यासोबत पळाला होता. पण मित्रांनो, आपल्या बकासूर आणि मित्रांनो पक्षाने काल सुट्टा गट पास केला. पण मित्रांनो, सेमीला आपल्या बकासूरच्या जोडीला टॉपच्या गाड्या लागल्यामुळे आपल्या बकासूरची काल सेमीला हार झाली. तर मित्रांनो, आता आपला बकासूर नक्की पुढच्या कोणत्या मैदानात पाहणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणाबरोबर असणार आहे त्याची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 20 मार्च 2025ला भव्य दिव्य असं पाटील बाबा उत्सवानिमित्त ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला 2,01,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 1,71,000 रुपये, तृतीय क्रमांकाला मित्रांनो 1,51,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाला 1,21,000 रुपये, पंचम क्रमांकाला मित्रांनो 1,01,000 रुपये, सहाव्या क्रमांकाला 71,000 रुपये, सातव्या क्रमांकाला 51,000 रुपये. आणि मित्रांनो, या मैदानातील बक्षिसाचे स्वरूप अतिशय चांगले आहे. त्यामुळे मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मागच्या काही मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो आपल्याला नवीन चेहऱ्यासोबत पळताना दिसला. आणि मित्रांनो, आपल्या बकासूरने मागच्या जयंत केसरी मैदानात मित्रांनो पंचम क्रमांक केला. तर मित्रांनो, आता आपला बकासूर या 2 लाखाच्या मैदानात मित्रांनो एका टॉपच्या पायऱ्यात आपल्याला पळताना दिसेल. तो म्हणजे मित्रांनो कारुंडेकरांचा चिक्या. मित्रांनो, चिक्या नाही पळाला तर मित्रांनो बकासूर या मैदानात मित्रांनो एका नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपण आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरला मित्रांनो या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो आपला बकासूर या मैदानात गुलात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया.